यांनी जे अहोरात्र प्रयत्न करून आपल्याला बुद्धाचा जो धम्म दिला, त्या बुद्धाच्या विज्ञान युगाच्या मार्गावर चालून आपण आज सगळे सज्ञान होऊन शुभ्र वस्त्र परिधान करून इथं आज या पवित्र भूमीमध्ये, बुद्धाच्या भूमीमध्ये सर्वजण न सांगता आलेले आहोत. त्या सर्वांचे मी सर्वांच्या वतीने आभार मानते. तसेच आज आपण ज्या कार्यक्रमासाठी जमलेले आहोत, नामविस्तार दिन है की नाही, नामांतर नाही बरं, नामविस्तार दिन म्हणजे आपल्याला कशा गुगल्या देतात ते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे विद्यापीठाला दिलं. मुळात म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ एवढंच पाहिजे होतं. मराठवाडा विद्यापीठ हे ऑलरेडी होतं, फक्त त्याच्यासमोर त्यांनी काय केले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणजे नाम विस्तार दिन आहे हा, नामांतर नाही. म्हणून नामांतराचा लढा म्हणताच येत नाही आपल्याला, कारण ते फक्त नाम विस्तार केलेले आहे. आणि प्रत्येक वेळी आपण जो कायद्याचा टेंबा मिरवतो ना, त्याच्यामुळे आपली कधी कधी नाही काय म्हणतात ते की बाबाच्या लेकरांना कायदा हातात घ्यायचं नाही, बाकीचे सगळ्यांना घेतला तरी चालते, है की नाही. कायद्याचं रक्षण करणं फक्त आपलंच काम आहे का? नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताची जगात सगळ्यात मोठी अशी राज्यघटना दिलेली आहे आपल्याला, जे की जगामध्ये जेवढे प्रगत राष्ट्र आहेत, अमेरिका असो, जपान असो, चीन असो, असे लोक भारताचा हेवा करतात फक्त एकटे आणि एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळं, की त्यांनी आपल्याला एवढ्या महान अशी राज्यघटना दिलेली आहे. आणि ह्या राज्यघटनेचा मी आज कशामुळे उल्लेख करते की नामविस्तार दिन आपण जरी साजरा करत असतो तरी आज आपल्याला नुसते सण उत्सव आणि दिन साजरा करायची गरज नाही, त्याच्या पुढे आपल्याला विचार करावा लागणार आहे. कारण खरंच आपला धम्म आता संकटात आहे, 100% नाही 200% आहे. जे आपल्या सोबत इथं आपल्या बसतात ते सुद्धा आपले नाहीत, लक्षात ठेवायचं मनामधून. म्हणून मी तुम्हाला हे मुद्दा सांगायले, माझं भाषण नुसतं भाषण नसतं, जे मला जाणवते का मी बाहेर फिरते त्या त्या गोष्टी मी तुम्हाला सांगत असते, म्हणून प्रत्येक वेळा वेगवेगळं दिसते, असं पाठ करून येत नाही मी कधी. पण आता आपल्याला ही काळाची गरज आहे की आपला धम्म स्वतःला आपल्यालाच वाचवायचा आहे. जे की आता परभणीमध्ये काय घडले तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे की नाही? सगळा हे डाव असतो प्रत्येक ठिकाणी. कसा असतो की एखादी गोष्ट, एखादं मोठं जर कांड लपवायचं तर त्याच्या शेजारी दुसरं एक कांड करून ठेवायचं, म्हणजे लोकांचं लक्ष काय होते, पहिल्या गोष्टीकडे जात नाही, दुसऱ्या गोष्टीकडे जाते. आणि आपल्या बाबतीत नेमकं हेच होते, कधी पण तेच होते. आणि ज्या ज्या वेळी आपण एखाद्या गोष्टीसाठी आंदोलन करू, उभं राहू, है की नाही, आपल्या न्यायासाठी हक्कासाठी लढू, त्यावेळेस काय करतात ते आपली जोडफोड तोडफोड करतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपले जे तरुण वर्ग आहेत त्यांना सगळ्यात अगोदर पकडतात. म्हणजे जे आपले मेन करते धरते असतात, आपल्या घरातले असतात, मेन तरुण वर्गाला जर पकडलं तर घरातल्या आईचे हातपाय गळतात, वडिलाचे गळतात, ते करते सरते असतात आणि त्यांचंच रक्त गरम असते म्हणून तेच कार्यामध्ये पुढे असतात.
पण काय केलं जातं की त्यांना सगळ्यात अगोदर टार्गेट केलं जात असते, कारण ते सुशिक्षित असतात, म्हणून त्यांचं करिअर बरोबर, त्यांचं भविष्य बरोबर आणि त्यांना जे ज्ञान असते ते पुढच्या पिढीला सांगायचं, जे ते बोलतात. आता मला दोन गोष्टीचं ज्ञान झालं तर मी आता मला जे माहिती आहे तुम्हाला सांगणार, बरोबर की नाही? मग असे आवाजच बंद करायचे. काय करतात ते? जे बोलणारे आवाज आहेत ते बंद करायचे सुरुवातीला. आणि हेच आपल्यासोबत आताही पण घडत आलेले. पण कितीही आवाज बंद केले तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य इतकं महान आहे, तुम्ही जेवढे बंद करता ते तेवढे पेटून उठतात. आणि म्हणून म्हणतात की बाबाच्या रक्ताच्या नादी लागू नये. खरोखर बाबाचं रक्त कशामुळे आहे? बाबाचं ते खरं रक्त, कारण आपण ज्ञानानं विज्ञानानं विचार करतो. कोणी सांगितलं म्हणून आपण उठसूट कोणाला मारायला जातो का? कोणाचं भांडण जरी लागलं तर आपण काय म्हणतो, सांग आधी काय झालं ते, पहिलं आम्हाला सांग आधी कोण भांडलं, कोण शिवी दिली सांग. आपण जाऊन असं डायरेक्ट हातावर करून मारतो का? है की नाही? म्हणजे आपण विचार करतो की चूक कोणाचं असेल बरोबर करायचं, कोणाचं असेल. पण काही काही जाती अजून पण अशा आहेत ज्या मेंढराच्या असतात. मेंढरं कसे असतात? एक मेंढी जर पुढे पळाली तर तिच्या मागे सगळे मेंढरं जातात. तशी आपली मेंढराची जाते का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलंय की 10 दिवस 100 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखा जगा. काय फरक पडले? दोन लोक आपल्यातले गेले मोठे मोठे, है की नाही, परभणीचे. पण कार्य थांबणार आहे का? जरी लोक संपले तरी विचार थांबणार आहे का? आणि डॉक्टर बाबासाहेब हे व्यक्ती नाही, आपण त्यांना पूजा, त्यांचे पुतळे बांधा अशी त्यांची कधीच इच्छा नव्हती. ते काय म्हणत होते? माझे विचार तुम्ही घ्या, है की नाही, मला डोक्यावर घेऊन नाचू नका तुम्ही, मला डोक्यात घ्या. आणि तेच लोक आता करू लागले. कशामुळे? ज्यावेळेस खरोखर आपल्यावर अन्याय होते, आपल्याला दिसतंय की आता आपल्याला बोलल्याशिवाय पर्याय नाही, पण आपण संख्येनं कमी असल्यामुळं, आपण ज्ञानानं जास्त असल्यामुळं आपले आवाज सुद्धा हे काय करू लागले, दाबू लागले. तरी पण आता जर आपल्या पुरुषांना वाचवायचं असेल तर महिलांनी पुढे यायला पाहिजे. आपल्या पुरुषांना वाचायचं असेल तर महिलांनी पुढे यायला पाहिजे. हे कशासाठी म्हणते मी की महिलांनी जर पुरुषाची मदत केली तर त्याला 10 हत्तीचं बळ मिळते. महिलांचं संघटन हे सगळ्यात खूप मोठं असते, म्हणून सगळेजण महिलांच्या संघटनावर कशामुळे जोर देतात? कारण त्याच्यात खूप मोठी ताकद असते. जी बाई करू शकते ते माणूस करू शकत नाही, त्याला काहीतरी बंधन असतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एवढी ताकद दिलेली की सावित्रीबाई फुले यांनी आपल्याला शिक्षणाचा हत्यार दिल्यामुळं त्या शिक्षणाचा त्यांनी आपल्याला कायद्यामध्ये नोंदी करून घेतल्या की आपल्याला समान अधिकार दिलाय. समान अधिकार असल्यामुळं आपण पुरुषांच्या बरोबरीनं बोलू शकतो, आपले मत विचार व्यक्त करू शकतो. आज यांच्या संख्येने आपण जास्त आहे, कशामुळं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ती देण आहे.
नाहीतर आपण घराच्या बाहेर सुद्धा निघालो नसतो. आणि अशा विभूती असतात की जे नुसतं मूर्तीमध्ये, फोटोमध्ये बंद नसतात, ते एक विचार असते, ते एक विचार प्रणाली असते. आणि अशा लोकांच्या विचार, अशी लोकांचे जे विचार असतात त्यांच्यातले कमीत कमी 100 हजारो विचारापेक्षा आपण त्यांचे दोन जरी विचार अंगीकारले तरी आपल्या जीवनाचं सार्थक होईल. असं बोलून मी आजच्या दिनी सर्वांना शुभेच्छा दिलेली आणि थांबते. जय हिंद.